नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याही मोबाईलचे इंटरनेट इथे स्लो चालते आणि मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेसही तुमचं यू तुमची यूट्यूब ॲप्स इथं उघडता अशा प्रकारे, तर इथं तुमची यूट्यूब ॲप्समध्ये इथं तुम्हाला कोणताही व्हिडिओ इथं दिसत नाही. तुमच्या मोबाईलचं नेटवर्क एकदम स्लो चालते. आणि मित्रांनो, तुम्ही काय करता की इथं तुमचं जे एअरप्लेन मोड आहे तर त्याच्यावर टाकता आणि त्याच्यावरून काढल्यानंतर मित्रांनो तेव्हा तुम्हाला वाटते की थोडंफार इंटरनेट आपलं चालत आहे. तर मित्रांनो, हे थोड्या वेळासाठीच इथं होत असते. तर मी तुम्हाला अशा तीन सेटिंग सांगणार आहे की ज्या केल्यानंतर तुमचं इंटरनेट इथं एकदम फास्ट चालणार. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इथं प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या तीन सेटिंग, चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला इथं काय करायचे आहे, तुमच्या मोबाईलच्या इथं सेटिंग इथं उघडून घ्यायची आहे. आणि इथं सेटिंग उघडल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला मोबाईल नेटवर्क हे इथं ऑप्शन पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तुमच्या या मोबाईलमध्ये इंटरनेट थोडी इंटरनेट हे नावसुद्धा इथं असू शकते. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जितकेही तुम्हाला दोन सिम कार्ड असतात आपल्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये एकसुद्धा असू शकते. तर माझ्या मोबाईलमध्ये इथं दोन सिम कार्ड आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ज्याही सिम कार्डवर हे प्रॉब्लेम येत आहे तर सिम कार्ड तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. तर मी इथं माझं दोन नंबरचं सिम इथं निवडून घेतो. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणतीही एक नंबरची सेटिंग इथं करायची आहे तर इथं तुम्हाला ॲक्सेस पॉईंट नेम हे ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये ए पी एन नावसुद्धा इथं असू शकते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासमोर स्क्रीन इथं पाहायला मिळते तुम्हाला. तर इथं तुम्हाला हा इथं गोल टिंब दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं नेम, ए पी एन हे असे नाव इथं वेगवेगळे ऑप्शन इथं पाहायला मिळतं. तर मित्रांनो, एक नंबरचं ऑप्शन आहे आपलं नेम, तर इथं लिहिलेलं आहे जिओ. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर एअरटेलचं सिम कार्ड असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये एअरटेल येऊ शकते आणि वोडाफोन आयडियाचं असेल तर वोडाफोन आयडिया तिथं येणार. तर मित्रांनो, इथं जिओ असेल तर याच्यासमोर तुम्हाला काय करायचं, पेज द्यायचं आहे आणि इथं फाईव्ह जी इथं आपलं टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं फाईव्ह जी टाकून घेतो. आणि मित्रांनो, तुम्हाला ए पी एन नाव इथं पाहायला मिळते. तर या ए पी एन नावामध्ये तुम्हाला जिओ नेट हे ऑप्शन पाहायला मिळते. तर इथं तुम्हाला जिओ नेटमध्ये सुद्धा इथं आपलं फाईव्ह जी इथं टाकून घ्यायचं आहे. आणि इथं फाईव्ह जी टाकल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला हे इथं सेव्ह करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला बरोबरचं इथं चिन्ह दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये नेटवर्क एकदम इंटरनेट जी स्पीड आहे ते एकदम फास्ट चालणार आहे मित्रांनो. तर ही झाली आपली एक नंबरची सेटिंग. तर आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि इथं बॅक आल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला दोन नंबरची सेटिंग काय करायची, इथं तुम्हाला ऑपरेटर हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो हे तुमचं ऑटो सिलेक्ट हे इथं ऑन पाहिजे. तर मित्रांनो तुमचं जर ऑफ असेल तर हे ऑन करून घ्या, माझं मी आधीच ऑन केलेलं आहे. तर मित्रांनो ही सेटिंगसुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाची आहे. हे ही झाली आपली दोन नंबरची सेटिंग. तर मित्रांनो तुम्हाला एकदम स्क्रीनवर यायचं आहे आणि स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या सेटिंगमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला इथं तीन नंबरची महत्त्वाची सेटिंग इथं करायची आहे. त्यानंतर तुमचं इंटरनेट स्पीड, तुमच्या मोबाईलची इंटरनेट स्पीड आहे तर ती चांगल्या प्रकारे इथं चालेल. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. इथं सर्चवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला नाव कोणतं टाकायचं आहे, तर मी तुम्हाला दाखवतो टाकून, री R E S E T reset network. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्यासमोर इथं ऑप्शन पाहायला मिळेल तुम्हाला, रिसेट नेटवर्क सेटिंग हे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुमच्यासमोर अशा प्रकारे रिसेट नेटवर्क सेटिंग हे नाव पुन्हा येईल. त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल reset wifi Bluetooth and mobile network setting. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जोही पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असं रिसेट नेटवर्क सेटिंग हे ऑप्शन पाहायला मिळेल तुम्हाला. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो याच्यावर ओके केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला थोडा वेळ इथं लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तुमचं रिसेट होऊन जाईल. आणि मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये नवीन स्पीड जेव जेव्हा तुम्ही एअरप्लेन मोडवर तुमचा मोबाईल टाकता आणि उघडता आणि त्यानंतर एअर एअरप्लेन मोड तिथून हटवून टाकता, त्या वेळेस जसं मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये एकदम स्पीड तुमची नेटवर्कची इथं इंटरनेटची वाढते, तशाच प्रकारे मित्रांनो हे सेट तीन सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट इथं मस्त प्रकारे इथं चालणार. तर मित्रांनो मी तुम्हाला ज्याही इथं इंटरनेट स्लो चालत असेल तर ज्या सेटिंग तुम्हाला सांगितल्या, तीन सेटिंग सांगितल्या त्या तुम्हाला समजल्या असतील अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.